नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे साबुदाणा वडा. तर मी त्यासाठी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि थोडेसे बटाटे उकडून घेतलेत. हे मी रात्रीच साबुदाणा भिजून ठेवला होता आणि मिरचीची पेस्ट. तर सर्वात आधी या भिजलेल्या साबुदाण्यामध्ये हे उकडलेले बटाटे आपल्याला कुस्करून टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतले. आता याचे छान असे वडे करून घ्यायचे. असे सर्व आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतले आणि इथे मी थोडासा रवा घेतला आहे. आता हे उपवासासाठी नाही बनवत आहे, मी असेच खाण्यासाठी बनवत आहे. तर उपवासासाठी बनवायचे असल्यावर आपल्याला रवा नाही घ्यायचा. तर मी थोडासा रवा घेतला आहे आणि रव्यामध्ये डीप करून मी रव्यामध्ये कोट करून या तेलामध्ये सोडत आहे. तर आपल्याला छान याला तळून घ्यायचं आहे. असे सर्व वडे मी रव्यात कोट करून या तेलामध्ये सोडून घेत आहे. आता हे वडे तळून रेडी झालेले आहेत. बघू शकता किती छान तळलेत आणि असे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता आता सर्व वडे मी असेच करून घेत आहे. असे सर्व मी करून घेतले. बघू शकताय छान वडे बनवून रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.